एक जुलैपासून रेल्वे प्रवास महाग होऊ शकतो. Non A C mail express गाड्यांचे भाडे प्रति किलोमीटर एक पैशाने आणि ए सी क्लासचे भाडे प्रति किलोमीटर दोन पैशांनी वाढू शकते. इकॉनॉमिक टाइम्सच्या सूत्रांच्या हवाल्याने ही माहिती दिली आहे. सर्व बदल एक जुलैपासून लागू होतील. जर तुम्ही या तारखेनंतर तिकीट बुक केले तर तुम्हाला नवीन दरानुसार भाडं द्यावं लागेल. रेल्वेने शेवटचे प्रवासी भाडे दोन हजार वीसमध्ये वाढवले होते. भारत सरकारच्या गेल्या पाच वर्षापासून रेल्वे तिकिटांच्या किमतीत कोणताही बदल केला नव्हता. रेल्वेला येणाऱ्या वाढत्या खर्चाच्या आणि देखभालीच्या खर्चाच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आला आहे. तथापि ही वाढ अगदी नाममात्र आहे, जेणेकरून सामान्य प्रवाशांवरती जास्त भार पडणार नाही. रेल्वेने non A C mail express गाड्यांचे भाडे प्रति किलोमीटर एक पैशाने वाढवले आहे, तर ए सी वर्गासाठी प्रति किलोमीटर दोन पैशांनी वाढ होईल. म्हणजेच जर तुम्ही पाचशे किलोमीटर प्रवास करत असाल तर तुम्हाला नॉन ए सीमध्ये पाच रुपये आणि ए सीमध्ये दहा रुपये जास्त द्यावे लागू शकतात. एक हजार किलोमीटर प्रवासासाठी तुम्हाला ए सीमध्ये वीस रुपये आणि नॉन ए सीमध्ये दहा रुपये जास्त द्यावे लागतील. ही भाडेवाढ सर्व गाड्यांवरती लागू होणार नाही. दुसऱ्या श्रेणीतील पाचशे किलोमीटरपर्यंतच्या प्रवासासाठी कोणतीही भाडेवाढ करण्यात आलेली नाही. याचा अर्थ असा की कमी अंतराचा प्रवास करणाऱ्या बहुतेक प्रवाशांना पूर्वीसारखेच भाडं द्यावे लागेल. जर अंतर पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त असेल तर त्यांना प्रति किलोमीटर अर्धा पैसे जास्त द्यावे लागतील.